सोशल मीडियावरती व्यक्त होणाऱ्या तरुणांच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार बबनराव लोणीकरांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते सत्तेची गुर्मी दाखवणारं वक्तव्य आहे आम्ही तुमच्या लाडक्या बहिणींना पैसे दिले आम्ही तुझ्या बापाला पैसे दिले आम्ही तुझ्या कपड्यांपासून तुझ्या चपलेपासून सगळं जे काय घरात दिसतंय ते सगळं आम्ही दिलं हे बोलण्यापर्यंतची मजल बबनराव लोणीकरांची गेली त्यांना आठवण करून देऊ इच्छिते की जे तुमचे शेठ आहेत ना जे पंचवीस पंचवीस लाखाचे सूट घालतात लाखोंचे गॉगल्स घालतात हे सगळे ह्या जनतेचे उपकार आहे तुमच्यावर ही या जनतेची देण आहे त्यांनाच काय तुम्ही ज्या घरामध्ये राहतात तुम्ही ज्या गाडीमध्ये फिरतात तुम्ही जे कपडे घालतात हे सगळं महाराष्ट्राच्या जनतेची देण आहे माझी बबनराव लोणीकरांना एकच एकच आहे ही महाराष्ट्रातली जनता आहे ही जसं डोक्यावर घेते तसं डोक्यावरून खाली देखील फेकू शकते तसच ह्याच महाराष्ट्रातल्या जनतेला लोण्याचं तूप देखील काढता येतं हे लक्षात असू द्या तुमची ही सत्तेची गुर्मी हा सत्तेचा माज महाराष्ट्रातली जनता खपवून घेणार नाही अन्यथा लोण्याचं तूप कसं काढायचं हे महाराष्ट्रातल्या जनतेला चांगलं माहितीये करून घेऊ नका असलेले ते काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार भोगनरालोनीकरण केला त्याच्या बापाचं पेन्शन भोगनरावनीकरण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये त्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते दगड मोबाईलचं आमच्यामुळे आहे अरे आमचंच घेतो आमच्याच फॅडावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय भीका करतात मला त्याची